आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी नवी सेवेकरी आहोत त्यांना पौर्णिमेची पूजा कशी मांडावी, कशा पद्धतीने मांडणीचे स्वरूप असते, त्यासाठी आजचा व्हिडिओ खास आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये पूजेची मांडणी कशा पद्धतीने, त्यासाठी काय साहित्य लागते, हे सगळे पूजा मांडताना पहा. कशा स्वरूपात आपली पूजा मांडली गेली पाहिजे, पूजा कोणत्या दिवशी मांडावी, विधी कसा आहे, त्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओमध्ये आधी कुठं स्किप न करता संपूर्ण पहा. ह्या पूजेचं खरंच खूप महत्त्व असतं. ह्या पूजेने प्रत्येक सेवेकऱ्यांना अनुभव आलेला आहे, तसा नवीन सेवेकऱ्यांनाही मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मेन मुद्द्याला सुरुवात करते. त्याआधी तुम्ही परत एकदा सांगते की व्हिडिओ कशा पद्धतीने पूजा मांडले हे पाहून घ्या. आपण जर पूजा अशा पद्धतीने स्वच्छमध्ये मांडली तर आपण जी काही पूजा ज्या वे ह्याच्यासाठी हेतूने करत असतो तो हेतूही पूर्ण होतो. ह्या पूजेचं महत्त्व काय असतं, आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता नाही बसली पाहिजे. श्री स्वामी समर्थ. पौर्णिमाबद्दल महत्त्वाची माहिती. dindori प्रणित सेवा मार्गातील आपली पौर्णिमेची माहिती आहे. दर पौर्णिमेला सत्यनारायण आपण पूजा जी करतो ती प्रदोष काळात करत असतो. म्हणजेच काय, प्रदोष काळ संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान. पौर्णिमा ही आपली मंगळवार दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस या तारखेला रात्री दहा वाजून सदतीस मिनिटांनी चालू होते आणि बुधवारी पाच अकरा दोन हजार पंचवीस या तारखेला संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपते. त्यामुळे सत्यनारायण ही पूजा बुधवारी प्रदोष काळात करावी. पौर्णिमा उपवास पाच नोव्हेंबरला करावा. हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेत जी तिथी असते तीच ग्राह्य धरली जाते. म्हणजे ज्या तिथीला एकादशी म्हणा, पौर्णिमा म्हणा, आपली उगवत्या सूर्याला नमन करतो तीच आपली पौर्णिमा एकादश असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूजेची मांडणी तुम्ही बघू शकता. जे जे सेवेकरी नवीन आहेत त्या त्या सेवेकऱ्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. बघा, आपण आपल्या जसं आपल्याला जमेल तसं आपण पूजाविधी मांडली पाहिजे. जितकी सजवता येईल तितकं सजवता आलं पाहिजे, कारण लक्ष्मी विष्णू देवतांची सेवा जिथे स्वच्छ, शांतमय आणि आकर्षित करल तिथेच लक्ष्मी माता वास करते आणि भगवान विष्णू देवता आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येतात. सत्यनारायण पौर्णिमा आपण अन्नपूर्णेचा वास आपल्या घरावर कायम राहावा, लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरात कायम असावी, विष्णू देवतांचा आशीर्वाद आपल्या घरात कायम असावा, ह्यासाठी आपण धडपड जी काय आहे ती करत असतो. ती धडपड कामी येण्यासाठी आपण पूजा कशीही मांडून चालेल का, तर नाही. ही पूजा आपण dindori प्रणित सेवा मार्गातूनच मांडावी. श्री स्वामी समर्थ.